नम <clears throat> नमस्कार शेतकरी मित्र अमर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री फसल विमा योजना याची तक्रार कशी करायची. याची तक्रार कशी करायची हे ॲप्लिकेशन आपण पाहणार आहोत. पहिले जात प्रथम प्लेस्टोरवर प्लेस्टोरवर जाऊन हे इथं सर्चवर टाईप करायचं crop crop insurance. Crop insurance type केलं की तिथं आणि क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन येते या पद्धतीचं, जे दहा लोक दहा लाख लोकांनी डाउनलोड केलेलं आहे. हे पाहून घ्यायचं पहिल्यांदा. मी इन्स्टॉल करून आहे, तर तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आणि इन्स्टॉल झालं की इथं ओपन होते. तिथं ओपन झालं की हे असं फेस येते त्याचं. पहिल्यांदा प्रधानमंत्री फसल विमा योजना, Ministry of Agriculture and Farmer Welfare असं एक फेस येते पहिल्यांदा. तर त्याच्यावर रजिस्टर अँड फार्मर हे जे आहे हे सोडून द्यायचं, लॉग इन अँड पॉलिसीज हे पण सोडून द्यायचं आणि कंटिन्यू अ गाईड्स याच्यावर क्लिक करून समोर यायचं. समोरचं फेसचं दाखवते hello guys farmer guest farmer. हे स्टँडर्ड ऑफ इन्शुरन्स पॉलिसी हे पण नाही काय आपल्या कामं, जे आपल्याला तक्रार करायची असली त्याच्यासाठी आहे फक्त. आपण हे तर इथं दाबायचं क्रॉप लॉसवर. क्रॉप लॉस इथं ऑप्शन क्लिक करून crop loss insurance crop loss intimation इंटिमेशनवर दाबायचं आणि त्याच्यावर इंटर आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा. आपला मोबाईल नंबर टाकायचा इथं. हे न मोबाईल नंबर मी टाकतो. इथं सेंड ओ टी पी येते, हे सेंड ओ टी पी टाक करायचं आणि ओ टी पीची वाट पाहायची. ओ टी पी आला, ओ टी पीमध्ये ओ टी पी असा आहे, हे आला की इथं ओ टी पी टाकून द्यायचा आणि हे ओ टी पी असं टाकला की मग पहिले दुसऱ्या सीझन येते. हे सीझन आलं, सीझन कोणता आहे तर आपला खरीप आहे का रब्बी आहे तर हे क्लिक करायचं आहे. खरीप असलं तर खरीप टाकायचं, रब्बी असलं तर रब्बी टाकायचं. हे रब्बीवर क्लिक करून याले इयर इयर हे ना इयरली म्हणजे कोणतं वर्ष आहे हे टाकायचं. कोणतं वर्ष आहे आपलं दोन हजार तेवीस आहे, चोवीस आहे, कोणते पीक कोण्या वर्षी घेतलं, आम्ही तेवीसमध्ये हे पीक घेतलेलं आहे म्हणून दोन हजार तेवीस टाकतो. आता स्कीम कोणती आहे, पंतप्रधान फसल विमा योजना आहे का winter plan crop insurance scheme आहे. तर आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना याला क्लिक करून याला स्टेट स्टेट निवडायचं. आता म्हणजे राज्य कोणतं आहे हे पाहायचं, महाराष्ट्र आहे, गोवा आहे, कोणतं आहे जे आहे ते महाराष्ट्र. याला क्लिक करायचं आणि सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन हे येते. आता form from your D D O enrol त्याचे सिलेक्ट सिलेक्ट करायचं. तुम्ही फॉर्म कोण्या याच्यातनी भरलेला आहे ते दाखवते. हे ए I D ईमध्ये भरले आहे, bank, C S C, farm online आणि inter directory intermediary. C S सीमध्ये भरला तर सी एस सी क्लिक करायचं, नाही तर बँक थ्रू. तर D D O application policy number त्याच्यावर क्लिक करायचं. ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर इथं सिलेक्ट करा, टाकायचा. ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर इथं आपण टाकतो. आणि असंच तुम्ही चॅनलवर कंटिन्यू राहा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, कारण आपण आता व्हिडिओ शेतकरी मित्रासाठी बनवतो. तर हे हे नंबर टाकून घ्यायचा. हे नंबर टाकला की याच्यावर डनवर क्लिक करायचं. तर त्याच्यानंतर जे येते select policy for from the list, select other option, याच्यावर क्लिक केलं तर अदर ऑप्शन येते. म्हणजे दुसरा जर ऑप्शन असेल दुसरा करायचा, नाही तर हे पॉलिसी नंबर हे आपला आहे तर याच्यावर क्लिक करायचं. इथं नाव येते मग आपलं या शेतकऱ्याचं, इथं नाव आलं. इथं खाली यायचं, खाली इथं क्रॉप आपल्या कशाबद्दल भरलेलं आहे ते सर्व डिटेल दाखवते, आपल्या सर्वे नंबर दाखवते, सर्व दाखवते. याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक न केल्यानंतर टाईप ऑफ इन्स इन्सिडेंट याच्यावर क्लिक करायचं. आणि जर आपलं कशाबद्दल खराब झालेलं आहे, अळ्या पडल्या का पाण्याच्यानं झालं का कोणती वादळी पाऊस आला, गारपिटीनं झालं का ढोरानं खाल्लेलं आहे, असं याच्यातनी दाखवलेलं आहे. हे आपण एक इथं एक्सचेंज रेंट फाईल हे इथं क्लिक करून आता आपली डेट डेट तारीख तारीख टाकायची, कोण्या दिवशी पाणी पडलेलं आहे. तर हे सव्वीस तारीख आमच्या इथं पाणी पडलेलं आहे, तर पाणी सव्वीस तारीख टाकतो, सव्वीस दोन. तुमचं पीक जे आहे ते स्टँडिंग म्हणजे उभं होतं का हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग केलेलं होतं असं हे इथं दाखवते तुम्हाला. त्याच्यावर आपलं स्टँडिंग क्रॉप, आमचं स्टँडिंग उभंच होतं, तर त्याच्यावर पर्सेंटेज टाका. पर्सेंटेज किती का टाकू शकता तुम्ही, नव्वद, पंच्याण्णव, आम्ही अठ्ठ्याण्णव टाकतो, पुरंच लॉस झालेला आहे. आता इथं आता रिमार्क, रिमार्कवर आपण काही पण टाकू शकता. क्रॉप लॉस, मी क्रॉप लॉस टाकतो, क्रॉप लॉस. तर मग तिथं अपलोड डॉक्युमेंट, तर अपलोड हे डॉक्युमेंटवर क्लिक केलं की त्याच्यावर फोटो येते. इथं फ्लिप हे करायचा, शेतात जायचं, फोटो का फोटो सिलेक्ट करून फोटो काढून घ्यायचा. असा वावरात गेल्याच्यानंतर वावरात गेलं की फोटो अपलोड केला की इथं सबमिट करायचं. हे सबमिट ऑप्शन येते. व्हिडिओ अपलोड करा म्हणजे व्हिडिओ अपलोड करू शकता, नाही केला तरी चालते, पण व्हिडिओ अपलोड केला चांगली गोष्ट आहे. सबमिट केला, इथं सबमिट होऊन जाते. हे इथे येते thank you, crop loss and reported and successful, docket number, docket I D तुमची हे, तर ओके करायचं. इथं आलं की मागं येते, मागे येऊन जायचं सरळ. हे तुम्हाला मॅसेज पण येते एका सेकंदातनीच. इथं झालं ते तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुल झालं आहे. तर तुमची दोन चार दिवसात ते माणूस येते त्याचा आणि ते तुमचं जे पीक असेल ते पाहते आणि चाललं जाते. तर अशाच पद्धतीने आपण एक शेतीविषयक माहिती, शेतीबद्दल माहिती देतो, शेतकऱ्यांसाठी सोपी जावं यासाठी आपण व्हिडिओ बनवतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून. धन्यवाद.